आम्ही एक जाणीवपूर्वक गोष्ट करतो की बाबासाहेबांच्या सोबतीला म्हणजे ज्योतिराव शिवाजी महाराजांचीही जयंती आम्ही करत असतो, जांभेकरांचीही जयंती करीत असतो. बाबासाहेबांची जयंती साजरी करताना आम्ही जाणीवपूर्वक शिवछत्रपतींचा फोटो बाजूला ठेवत असतो. त्याच्या मागची संकल्पना बऱ्याच आमच्यातल्याही लोकांना माहिती नसेल, परंतु ती इथे सांगावीशी वाटते की 1922ला जेव्हा शाहू महाराजांनी छत्रपतींचा पहिला पुतळा पुण्यात उभा करायचं ठरवलं, की भांबुर्डे नावाचा जो भाग आहे की ज्याला आज शिवाजीनगर केवळ त्या पुतळ्यामुळे म्हटलं जातं, तर त्यावेळात झालेला जो विरोध होता, तर त्या विरोधात बाबासाहेबांची भूमिका तेवढीच पूरक होती की महाराजांचा पुतळा का उभा करावा. त्यानंतर शाहू महाराजांचं निधन झालं, राजाराम महाराजांच्या कारकिर्दीत तो पुतळा उभा केला गेला. 1929ला बाबासाहेब जेव्हा रायगडावर चालले होते समाधीचं दर्शन घ्यायला, त्या वेळातही म्हणजे ज्या वेळात 1928ला जेव्हा पुतळा उभा राहिला आणि एकूण त्यावेळात ज्यांनी विरोध केला होता त्या सनातनींनी, तेच सनातनी त्या वेळात 1929ला बाबासाहेबांवरती हल्ला करण्याच्या तयारीत होते. 1929ला रायगडाच्या पायथ्याशी. अर्थात तत्कालीन महार समाजातल्या कार्यकर्त्यांना ही गोष्ट कळली आणि त्यांनी तेवढ्या ताकदीनं उत्तर देण्याचं ठरवलं, त्याच्यामुळे ते पुढे येऊच शकले नाही. त्यानंतर बाबासाहेबांनी जे एक व्याख्यान शिवाजी महाराजांच्या जीवनावर दिलं होतं, त्यात त्यांनी स्पष्ट भाषेत असं म्हटलं होतं की हे स्वराज्य, हे जनतेचं राज्य का लोप पावलं याचा शोध घेण्याची गरज आहे. म्हणजे हे जे आम्ही बऱ्याचदा असं म्हणतो की जर बाबासाहेब जन्माला आले नसते तर फुले कळले नसते, आणि फुले कळले नसते तर शिवाजी महाराज आपल्याला उमजलेच नसते. ही जी लिंक आहे महापुरुषांची, गुरु शिष्यांची, ती गुरु शिष्याची लिंक आमच्या सर्व पत्रकारांना कळावी म्हणून आम्ही नुकतीच 19 तारखेला, 19 फेब्रुवारीला महाराजांची जयंती झाली असताना देखील आज आम्ही शिवाजी महाराजांना इथे अभिवादन करतोय. तर या निमित्तानं गोदापुरे साहेब आपल्याकडे उपस्थित आहेत. गोदापुरे साहेबांना विनंती करतो बाबासाहेबांना पुष्पहार अर्पण करावा. बाबासाहेब आंबेडकरांचा. पत्रकार संघाचे अध्यक्ष आनंद कांबळे यांना विनंती करतो त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांना पुष्पहार अर्पण करावा.
छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय. प्रागतिक विचार मंचाचे प्रवीण सोनवणे यांनी जांभेकरांना पुष्पहार अर्पण करावा.
इकडे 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 मागे तारे, मागे तारे.
आंबेडकर शास्त्री यांचा विजय असो.
विजय गोदापुरे साहेबांनी मेणबत्ती प्रज्वलित करावी. अनुपमा गुंडे.
एक
लावा, एक लावा आणि
हो, निघतो निघतो निघतो. नाही, तो तिकडे गेला शिंदे साहेबाबरोबर.
देवा मॅडम लाव.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
विजय असो. गोदापुरे साहेबांना विनंती करतो, आम्हा पत्रकारांना थोडंसं मार्गदर्शन करावं.
जय भीम. आपणा सर्वांना महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. आपण जसं म्हणालात की राज्यघटना, जेव्हा आम्ही पब्लिक सर्व्हिसेसचे एक्झाम करत होतो त्यावेळेस आम्हाला लक्षात आलं किंवा त्यावेळेस शाळेमध्ये असताना देखील लक्षात आलं की राज्यघटनेचं महत्त्व, त्याचं प्रिएम्बल म्हणजे त्याची प्रस्तावना जी आहे किती सर्वकष केली की म्हणजे जी काही पानं आहेत ती फक्त एका प्रिएम्बलमध्ये त्यांनी समानता, त्यानंतर एकनिष्ठता जी काही चौकट आखून दिली संविधानाची आणि ज्या संविधानाच्या चौकटीवर आधारित आज आपली लोकशाही आधारभूत आहे, तर त्या अशा महामानवांनी जे काही आपल्याला मार्गदर्शन ठरवून दिलं, ज्याच्या आधारावर आज समाजामध्ये समानता, एकजूटपणा जी आहे आजच्या दिवशी, ती सर्व याच महामानवांनी दिलेल्या मार्गदर्शक तत्वावर चालू आहे. तर मी आपल्याला या दिनी आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपतो. धन्यवाद.
धन्यवाद गोदापुरे साहेब. गोदापुरे साहेबांनी जो विषय सांगितला की संविधानावरच हा देश चालला आहे, समता, बंधुता, न्याय ही त्रिसूत्री, ही त्रिसूत्रीच मुळात शिवाजी महाराजांच्या स्वराज्यापासून प्रेरणा घेऊन फुलेंपर्यंत आली, फुलेंपासून ती बाबासाहेबांपर्यंत आली आणि आज आपण त्यामुळे स्वातंत्र्य उपभोगतोय. आनंद कांबळे यांना विनंती करतो त्यांनी आभाराचं.
परमपूज्य.
पुढे.
बोधिसत्व महामानव परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या आज 134व्या जयंतीनिमित्त मी त्यांना विनम्र अभिवादन करतो आणि तुम्हा सर्वांना आज जयंतीनिमित्त शुभेच्छा देतो. बाबासाहेबांनी जी घटना लिहिली त्या घटनेमधला आपण चौथा स्तंभ आहोत. त्या चौथ्या स्तंभाच्या मुळेच आपण जे सर्व उभे आहोत, आपण जे शूटिंग करतो, बोलतो, लिहितो, ते फक्त बाबासाहेबांची कृपा आहे, त्यामुळे आपण ते करत आहोत. बाबासाहेबांनी एक सर्वात महत्त्वाचं काम केलं. त्यांनी कुठल्या समाजाला असं समोर ठेवून घटना लिहिली नाही, ती सर्वकष घटना होती. त्यामध्ये सर्वांना अधिकार दिले, सगळ्यांना समानतेची वागणूक भेटली पाहिजे, हा एक उद्देश बाबासाहेबांनी ठेवला आणि त्यातूनच आपली घटना निर्मिती झालेली आहे. बाबासाहेबांनी हिंदू कोड बिल हा फक्त महिलांकरता केला. महिला म्हणजे दलितापेक्षा ज्या विधवा महिला होत्या त्यांच्यावरती प्रचंड अन्याय होता त्या काळात, आणि त्या विधवा महिलांना आणि त्याचबरोबर सगळं महिलांना त्यांचे अधिकार मिळाले. जसे आता पुरुषांना 100% जे वडिलांच्या वडीलपार्जित जमिनीमध्ये किंवा त्यात अधिकार होता, तो बाबासाहेबांनी त्या महिलेला समान देण्याचा हे केला, घटनेमध्ये तरतूद केली. हिंदू कोड बिल हा फक्त महिलांकरता होता आणि त्या हिंदू कोड बिलला त्या काळचे सनातनी लोक होते किंवा जे पुरुषप्रधान लोक होते त्या सगळ्यांनी त्यांना विरोध केला होता. आणि त्या बाबासाहेब त्या एकाच गोष्टीवर ठाम होते की मला हिंदू कोड बिल कुठल्या परिस्थितीत मंजूर करून घ्यायचा आहे, त्यावेळी विरोध आला. आणि त्यावेळी बाबासाहेबांनी <clears throat> राजीनामा देखील दिला होता आणि हिंदू कोड बिल 2 वेळा संसदेत आलं होतं. तिसऱ्या वेळा मग नेहरूंना समजलं की बाबासाहेब काय ऐकायच्या मनस्थितीत नाहीये. मग त्यांनी त्यात काही अंश जे आज सुद्धा महिलांच्या उपयोगी आहेत ते कमी करून तो हिंदू कोड बिल मंजूर केला. खरं म्हणजे सगळ्या देशातल्या लोकांनी, दलितांपेक्षा महिलांनी ना बाबासाहेबांचे उपकार प्रचंड मानले पाहिजे. खरं म्हणजे आम्ही बाबासाहेबांना फक्त आमच्यापुरता मर्यादित केलं आहे, आमच्या समाजापुरता मर्यादित केला. तर बाबासाहेब हे आमच्या समाजापुरते मर्यादित नव्हते, तर ते अख्ख्या मानवजातीच्या कल्याणाची भावना ठेवणारे माणूस होते. त्यांनी माणसाला कसं जगावं, कसं राहावं हा संदेश दिला आहे आणि त्यातूनच आपण सगळे, त्या प्रेरणेतून आपण सगळे आहोत. बाबासाहेबांच्या जे आपल्याला राईट्स अधिकार दिला आहे, right to speech, right to rights, हे जे अधिकार आहेत ना, त्या अधिकारात आपण पत्रकार म्हणून आहोत. आणि त्या अधिकारामुळेच, त्यांच्या ज्या घटनेमुळेच एक साधा चाय विकणारा माणूस पंतप्रधान होतो, आदिवासी महिला राष्ट्रपती होते, आपले एकनाथ शिंदे शेतकरी आहेत ते मुख्यमंत्री होतात, ती बाबासाहेबांची कृपा आहे. तर सगळ्यांना या बाबासाहेबांचे विचार दिलेत, त्या विचारापैकी एक तरी साधा आपण विचार आपल्या जीवनात अंगीकारला तरी आपण उपकृत होऊ, एवढे बोलतो, माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
उलट नाही आहे ना सगळं.